उजळणी विभाज्यतेच्या कसोट्या. दोन ची कसोटी. जेव्हा एखाद्या संख्येच्या एकक स्थानी म्हणजेच शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तेव्हा त्या संख्येला दोन ने भाग जातो. सर्वच समसंख्यांना दोन ने पूर्णपणे भाग जातो. उदाहरण बारा, सव्वीस, अठ्ठ्याहत्तर, तीनशे अठ्ठावन्न, एक हजार चार. तीन ची कसोटी. ज्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला तीन ने भाग जातो त्या संख्येला तीन नेही निःशेष भाग जातो. उदाहरण छत्तीस, आठशे पंचावन्न, दोन हजार सहाशे पंचवीस या संख्यांना तीन ने भाग जातो. आठशे पंचावन्न या संख्येतील अंकाची बेरीज आठ अधिक पाच अधिक पाच बरोबर अठरा. आठशे पंचावन्न या संख्येची बेरीज अठरा येते. अठरावा तीन ने भाग जातो म्हणून आठशे पंचावन्न लाही तीन ने निःशेष भाग जातो. चार ची कसोटी. जेव्हा एखाद्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांना चार ने भाग जातो तेव्हा त्या संख्येलाही चार ने निःशेष भाग जातो. उदाहरण चार हजार दोनशे अठ्ठावीस, नऊ हजार आठशे बत्तीस, एक हजार दोनशे बारा. वरील संख्यांच्या शेवटच्या अंकांना चार ने भाग जातो म्हणून वरील तिन्ही संख्यांना चार ने भाग जातो. पाच ची कसोटी. ज्या संख्यांच्या शेवटी शून्य किंवा पाच असेल तेव्हा त्या संख्येला पाच ने निःशेष भाग जातो. उदाहरण चार हजार दोनशे पंचवीस, नऊ हजार आठशे तीस. सहा ची कसोटी. ज्या संख्येला दोन आणि तीन ने भाग जातो अशा संख्येला सहा ने निःशेष भाग जातो. उदाहरण सहा, बारा. सात ची कसोटी. दिलेल्या संख्येतील एकक स्थानाच्या अंकाची दुप्पट केली असता ही दुप्पट उर्वरित अंकातून वजा केल्यावर तयार झालेल्या संख्येस सात ने पूर्ण भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला पण सात ने पूर्ण भाग जातो. उदाहरण पाचशे पंच्याण्णव. पाचशे पंच्याण्णव या संख्येच्या एककस्थानी पाच आहे. पाच ची दुप्पट दहा होते. आता पाचशे पंच्याण्णवच्या एककस्थानचा अंक पाच सोडून शिल्लक राहणारी संख्या आहे एकोणसाठ. आता पाच ची दुप्पट दहा ही संख्या उरलेल्या एकोणसाठ मधून वजा करू. एकोणसाठ ते दहा बरोबर एकोणपन्नास. एकोणपन्नासावा सात ने निःशेष भाग जातो म्हणून पाचशे पंच्याण्णववा पण सात ने पूर्ण भाग जातो.
आठची कसोटी. जेव्हा संख्येतील शेवटच्या तीन अंकांना म्हणजेच शतक, दशक, एकक स्थानी असणाऱ्या अंकांनी मिळून बनणाऱ्या संख्येला जर आठ ने भाग जात असेल तर त्या संख्येला आठ ने भाग जातो. उदाहरण आठ हजार सातशे अठ्ठावीस. या संख्येतील शेवटच्या तीन अंकांना म्हणजेच सातशे अठ्ठावीसावा आठ ने भाग जातो म्हणून आठ हजार सातशे अठ्ठावीस या संख्येला आठ ने भाग जातो. नऊ ची कसोटी. जेव्हा एखाद्या संख्येच्या अंकांच्या बेरजेला नऊ ने भाग जातो तेव्हा त्या संख्येला नऊ ने निःशेष भाग देता येतो. उदाहरण सहा हजार आठशे एकोणपन्नास. आता दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करू. सहा अधिक आठ अधिक चार अधिक नऊ बरोबर सत्तावीस. अंकांची बेरीज सत्तावीस आणि तिला नऊ ने भाग जातो म्हणून त्या संख्येला नऊ ने भाग जातो. दहा ची कसोटी. जेव्हा एखाद्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असतो तेव्हा त्या संख्येला दहा ने निःशेष भाग जातो. उदाहरण वजा सहाशे ऐंशी. विभाज्यतेच्या कसोट्या या घटकावर आधारित टेस्ट सोडविण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. H T T P S colon slash slash forms dot gov slash अरे सहा आय.
आमच्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून शिष्यवृत्ती, नवोदय, प्रज्ञाशोध या परीक्षावरती आधारित अत्यंत सुलभ पद्धतीने घटकनिहाय online Test तयार करण्यात आलेले आहेत की ज्या विद्यार्थी मित्रांना अत्यंत सुलभ पद्धतीने सोडवता येतील. आता पहा, ही टेस्ट सोडवण्यासाठी व्हिडिओ सुरू असताना मोर ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे तिथे आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी जी लिंक असेल त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला अशी स्क्रीन दिसेल. यामध्ये आपल्याला स्टार्ट बटनावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन दिसेल. याच्यावरती तुम्हाला प्रश्न दिसतील आणि त्याची उत्तरं म्हणजे चार पर्याय दिसतील. त्याच्यामध्ये जो पर्याय योग्य आहे त्या पर्यायाला या ठिकाणी आपण क्लिक करायचं आहे. आता पुढे आपले दहा प्रश्न सोडवून झाल्यानंतर आपण सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला व्ह्यू स्कोर म्हणून एक टॅब दिसेल. त्याच्यावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे मार्क पडलेले आहेत तेवढे आपल्याला मार्क म्हणजेच गुण या ठिकाणी आपल्याला दिसेल.
त्यानंतर आपल्याला कोणते प्रश्न चुकलेले आहेत आणि त्याचं योग्य उत्तर कोणतं आहे किंवा कोणता प्रश्न आपला बरोबर आहे ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं या ठिकाणी या ऑनलाईन टेस्ट या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. परीक्षा जरी ऑफलाईन असली तरी विद्यार्थ्यांना घरबसल्या या सर्वांचा सराव व्हावा या उद्देशाने या टेस्ट तयार करण्यात आल्या आहेत. सर्व ऑनलाईन टेस्ट या गुगल लिंकच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यामुळे त्या ऑनलाईन टेस्टची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला.
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.